Ambernath badlapurच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण अखेर जाहीर झालंय. दोन्ही नगरपालिकांमध्ये नगराध्यक्षपदी महिलांची वर्णी लागणार आहे. Ambernathमध्ये खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण पडलंय, त्यामुळे या ठिकाणी बहुरंगी लढत होण्याची शक्यता आहे. Ambernathमध्ये नगराध्यक्षपदाचं तिकीट मिळवण्यासाठी मोठी चुरस पाहायला मिळतीये. यात कुणाकुणाचं नाव आघाडीवर आहे त्यावर एक नजर टाकूयात. Ambernathमध्ये नगराध्यक्षपदाच्या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या मनीषा वाळेकर यांचं नाव आघाडीवर आहे. मनीषा वाळेकर या शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या पत्नी आहेत. याआधीही त्यांनी Ambernathचं नगराध्यक्षपद भूषवलंय. दांडगा जनसंपर्क आणि कामाचा अनुभव या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. या लढतीत ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांचं नावही चर्चेत आहे. ज्योत्स्ना भोईर या ए एम पी गेट कानसई विभागाच्या माजी नगरसेविका आहेत. विविध कामांच्या माध्यमातून प्रभागात त्यांनी स्वतःची छाप सोडली आहे. पूनम वारिंगे यांचं नावही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीत आघाडीवर आहे. पूनम वारिंगे या पंढरीनाथ वारिंगे यांच्या पत्नी आहेत. पूनम वारिंगे यांनी एल एल बीची डिग्री घेतली असून एक वेळा उल्हासनगरच्या तर एक वेळा Ambernathच्या नगरसेविका म्हणून त्यांनी काम पाहिलंय. शिवसेना शिंदे गटाकडून प्रज्ञा बनसोडे यांच्याही नावाची चर्चा आहे. प्रज्ञा बनसोडे या राजकारणात सक्रिय आहेत. पक्षाच्या माध्यमातून त्या सातत्यानं विविध उपक्रम राबवत असतात. दांडगा जनसंपर्क, नगराध्यक्ष म्हणून केलेलं काम या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. या निवडणुकीत विरोधी पक्षाच्या उमेदवार म्हणून काँग्रेसकडून नूतन प्रदीप पाटील यांची वर्णी लागू शकते. त्यांचे पती प्रदीप पाटील Ambernath शहर ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. Ambernathच्या राजकारणात त्यांचा दबदबा आहे. नगरसेवक म्हणून त्यांनी केलेली विकास कामं नूतन पाटील यांच्या विजयाचा मार्ग सुकर करू शकतात. अंजली राऊत या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सक्रिय नेत्या आहेत. Ambernath नगरपालिकेत उपनगराध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. विविध उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी आपला जनसंपर्क कायम ठेवलाय. नगराध्यक्ष पदाचं आरक्षण आजच जाहीर झाल्यानं सर्वच पक्षांची तारांबळ उडाली आहे. सध्या तरी इच्छुकांची यादी छोटी वाटत असली तरी प्रत्यक्ष निवडणूक जाहीर झाल्यानंतर ही संख्या निश्चितच वाढू शकते. त्यातही शिवसेना भाजप युती होणार का? महाविकास आघाडीकडून कुणाला उमेदवारी मिळणार? मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट एकत्र आल्यास उमेदवारीचं गणित नेमकं कसं असेल? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आणखी काही काळ निश्चितच वाट पाहावी लागेल. Ekmat news, Ambernath.